I think तो डेअरिंग बाज आणि लोकांवरती दादागिरी करणार लोकांवरती.
ओ, आई आहे <laughs> जी नाहीये तुझ्याकडे अजून, तो गुण तो घ्यायचा आहे हळूहळू.
मी हा म्हणजे मी डिप्लोमॅटिक आहे खूप.
<laughs> हम्म.
आई माझी डिप्लोमॅटिक नाही आहे
हं.
नाही, जे आहे ते तोंडावर.
अजिबातच. आई पण नाही आहे आणि स्व- तो गुण स्वानंदीने घेतलेला आहे, गुंडागर्दी, दादागिरी, मारामारी वगैरे,
हम्म.
हो, हो.
<laughs>
तो गुण म- स्वानंदीने घेतलेला आहे. मी बऱ्यापैकी डिप्लोमॅटिक आहे, सो त्यामुळे अं, <laughs> त्यामुळे तो गुण थोडाफार मला चालेल ॲक्च्युली.
हम्म.
<laughs>
<laughs> बरं, उत्तर सिनेमाविषयी मी आधी आता रेणुकाजींशी बोलले की त्या म्हणाल्या की एका क्षणाला जाऊन तुम्हाला तो सिनेमा रडवेल, म्हणजे इमोशनली खूप हे करेल, अं, आणि ते क्षण तू सिनेमा शूट करताना जगलायस, अं, तुला किती वेळा तसं भरून आलंय किंवा तो शूट करताना <clears throat> काही प्रसंग जे तुला उत्तरमधले शेअर करायचे जे तू स्वतःच्या रिअल लाईफशी रिलेट केलेस?
खूप होते. म्हणजे आमची रिअल लाईफशी रिलेट एकतर त्याच्यात ती अं, त्याचं आणि आईचं रिलेशनशिप आहे, या सगळ्या गोष्टी आहेत. सो त्याच्या वर्कशॉपची, वर्कशॉप म्हणण्यापेक्षा त्याच्या प्रोसेसची एक एक एक्सरसाइज अशी होती की जो प्रत्येक सीन आहे त्याच्या त्याला तू तुझ्या खऱ्या आयुष्याशी कसं रिलेट करतोस आणि त्याला जवळ जाणारा तुझ्या आयुष्याचा कुठला प्रसंग आहे हे तू लिहून ठेव.
हम्म. हम्म. हम्म.
हे क्षितिज सरांनी मला प्र- हा प्रसंग हे हे प्रत्येक सीनबद्दल करायला सांगितलं होतं.
हम्म.
म्हणजे माझ्याकडे रेफरन्स असेल त्या इमोशन्सचा. ते इतकी वर्क झाली माझ्यासाठी एक्सरसाइज की मी प्रत्येक सीन, हा सीन असा आहे, ह्याच्या पॅरलली माझ्या आयुष्यात कुठला प्रसंग घडलेला आहे तर तो मी लिहून काढलेला.
ओ.
तो प्र- तो ते वन ऑफ the exercise, खूप एक्सरसाइज केलेत मी उत्तरसाठी, खूप प्रोसेस, खूप वर्किंग केलंय. इमोशनल तर सरांनी जेव्हा पहिल्यांदा स्क्रिप्ट ऐकवली होती मला तेव्हाच मी झालो होतो, कारण भयान खूप इमोशनल आहे, खूप कमिंग ऑफ एज आहे फिल्म की अ, प्रत्येक म्हणतो ना आपण अ, प्रत्येक जनरेशनची एक फिल्म असते.
हम्म, हम्म,
काही जनरेशनची फिल्म दिल चाहता है, काही जनरेशनची फिल्म वेकअप सिड आहे.
हम्म.
मला असं वाटतं आणि क्षितिज सरांनाही असं वाटतं की उत्तर पण एका जनरेशनची फिल्म असेल, जे मराठीमध्ये जे जेनझी यूथ आहे त्यांची ती फिल्म असेल.
येस.
कारण खऱ्या अर्थाने बघितलं तर कुठेच तुम्ही जर बघाल कुठल्याच इंडस्ट्रीमध्ये भारतामध्ये त्या जनरेशनसाठी चांगली अशी फिल्म फार बनत नाही आहेत किंवा त्यांच्यासाठी चांगल्या गोष्टी लिहिल्या जात नाही आहेत. त्यांना बघण्याचा पर्स्पेक्टिव्ह लोकांचा खूप बॉक्स्ड आहे. ते एका दृष्टिकोनातून दृष्टिकोनातूनच त्यांना बघतात की यांना काम करायचं नाही आहे, हे असेच आहेत, हे तसेच आहेत.
हम्म.
पण जे काही चांगले गुण आहेत, जो सॉर्टेडपणा आहे, जो एक अ, अ, एक इंट्रोस्पेक्शन आहे जेनझीचं, ते खऱ्या अर्थाने तुम्हाला उत्तरमध्ये पहिल्यांदा बघायला मिळेल.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
सो I feel की त्यासाठी ही फिल्म त्या वयोगटाच्या मुलांनी तर बघावीच, पण त्याचबरोबर त्यांच्या आई वडिलांनी पण त्यांच्यासोबत येऊन बघावी.
Of course. हं.
कारण कुठेतरी तुमचा मुलगा किंवा तुमची मुलगी काय पद्धतीने विचार करते हे जर तुम्हाला ते पण प्रश्न असतील तर ते त्याची उत्तरं पण तुम्हाला उत्तर बघितल्यावर मिळेल.
हं. बरोबर. हं.
आणि तुमचे आई वडील तुम्हाला कुठल्या इंटेन्शननी गोष्टी सांगतायत हे जर तुम्हाला प्रश्न पडत असतील त्याचं उत्तर पण तुम्हाला या सिनेमात मिळेल.
तू आत्ता जे म्हणालास तसं मी थोडं रील मधलं रिअलमध्ये विचारेन, अ, तुझ्या मनातलं आईला किती कळतं? म्हणजे ऑफकोर्स सगळ्याच आई आयांना सगळं कळतं, पण काही गोष्टी असतात ज्या आपण नाही, आणि जे इंट्रोवर्ट असतात ना माणसं, ते खूप छानपणे ते करतात हं, लपवतात किंवा त्या जसं त्या म्हणाल्या तसं आईला ते किती कळतं किंवा आईला तो त्रास होऊ नये माझ्या मनात काय चाललंय त्या गोष्टीचा, त्यासाठी तू किती ते लपवण्याचा प्रयत्न करतोस आणि ते किती छानपणे तुला जमतं?
सगळंच कळतं. नाही जमत. <laughs> लपवणं मला नाही जमत, हा माझा प्रॉब्लेम आहे.
<laughs> हम्म.
मी जर लो असेल तर तिला कळतं मी लो आहे, कारण मी काहीच बोलत नाही. जर मी एकदम छोटं बेसिक उदाहरण द्यायचं झालं, जर मी घराबाहेर पडतोय आणि मी कप मी कपडे काय घातलेत ह्याच्यावरनं ती ठरवते मी घराबाहेर कशासाठी पडतोय.
हम्म. ओ <laughs>
माझ्या कपड्यांवरनं. साधी ट्रॅक पॅन्ट टी शर्ट आहे म्हणजे इकडेच कुठेतरी मित्राला भेटायला चाललाय.
बापरे. चाल हा हा हा.
जरा बरे कपडे आहेत म्हणजे कुठेतरी पिक्चरला मित्रांसोबत चाललाय. ठणठणीत कपडे घातलेत, व्यवस्थित कपडे घातलेत, परफ्यूमचा वास येतोय म्हणजे समजून जा कोणाला भेटायला चाललाय. सो तेवढी छान माझी आई मला ओळखते आणि मला नाही लपवता येत काही.
वा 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 वा.
म्हणजे माझ्या जवळच्या लोकांपासून तर माझ्या चेहऱ्यावरचे हावभाव अजिबातच मला लपवता येत नाहीत.
नाही आणि मला असं वाटतं की ते लपवूही नाहीत, कारण आपल्या घरातल्या लोकांना तरी माहिती असावं की आपण कुठे चाललेलो आहोत.
हम्म. कुठे चाललोय?
बाकी जगाला सांगायची काही गरज नसते, पण आपल्या घरातल्या लोकांना माहिती असायला पाहिजे की तुम्ही कुठे आहात.
हम्म.
माझं फक्त एवढंच म्हणणं असतं, की आमचा तिघांचा ग्रुप आहे, त्याच्यावरती good morning good morning good नाईटचे message नसतात, पण आमच्याकडे बाबा मी चालले आहे किंवा मी पोचले, मी निघाले एवढं तरी असणं फार गरजेचं आहे.
हम्म.
म्हणजे मी सुद्धा शूटिंगला पोचले ना की मी मेसेज टाकते की मी पोचले बरं का. मग रात्री मला उशीर झाला, दहाच्या पुढे अकरा वाजले की अभिनयचा फोन येतो, तुझं काय जेवायचं काय तुझं, मग तू काय खाल्लंस का, अ, तू किती वाजता येणार आहेस, मग मी थांबू का, जागा राहू का.
हा. हम्म. वा. हम्म, हम्म, हम्म.
आता काल माझं प-, पहाटे तीनला पॅकअप झालं, त्याने दोन वाजता फोन केला, तू कुठे आहेस, अजून आली नाहीस. मी म्हटलं तू काय करतोयस, तू झोप म्हटलं, आता मी येते म्हटलं. मला तीन साडेतीन झाले घरी
हम्म.
सॉरी शक्तिमान,
यायला.
<laughs>
नाही नाही <laughs> गप.
आज मी लाल पण घातलंय.
पण नाही, मग तेवढं केअरिंग आहे आणि अभिनय भयंकर केअरिंग आहे त्या बाबतीत.
हम्म.
म्हणजे असं वाटतं आपल्याला की आपला की याला काही पडलेलं आहे का आपलं, कधी कधी असं वाटतं, हा स्वतःमध्ये एवढा असतो कधी, पण <clears throat> जरा जरी एवढंसं तिक-, इकडे तिकडे दुखणं खुपणं झालं तर अभिनय, हां मग तुला काय करू, हां मग डॉक्टरकडे जायचं का, हां मग तुला तू बरी आहेस ना, तर दहा वेळा येऊन विचारणार, मग तू औषधं घेतलीस का, हे सगळं विचारणार.
हम्म.
मला बरं नसेल, मी शूटिंगला असेल तर मग तू बरी आहेस का, खाल्लंस का. आम्ही आमच्या तिघांमध्ये हे मात्र आहे, म्हणजे कुणी एकमेकांना एक चार पाच तास फोन नाही झाले तर विचारतं निदान की बाबा जेवलात का, खाणं पिणं झालं ना व्यवस्थित, तुझी झोप झाली का नाही, तब्येत बरी आहे ना.
हम्म, हम्म.
हे म्हणजे कसं होतं, आम्ही तिन्ही तिघही वेगवेगळ्या वेग वेळेला आणि वेगवेगळ्या दिशेला आम्ही तिघही असतो. त्यामुळे एवढं अजून तरी निश्चितच आहे आमच्यामध्ये की आम्ही एकमेकांना एवढं विचारतो.
कनेक्टेड आहोत.
अगदी अगदी अगदी.
बरं, सिनेमामध्ये, उत्तर सिनेमात अ, ची जी आई आहे ती त्यात तो मुलाला आई खूप सतत बोलते, सतत कॉल करते, असं वॉच ठेवते, असं इनडायरेक्टली असं त्याला वाटतं आणि ते त्याला नको आहे, ती स्पेस त्याला हवी आहे. पण तीच आई जेव्हा शांत होते तेव्हा मुलांना खऱ्या अर्थाने कळतं की ती शांत झालेली पट ती पण चालत नाही त्यांना.
हो हो बरोबर.
सो ते रीलमध्ये आम्हाला दिसते सध्या. आता पुढचं आम्हाला त्याच्यात काय गुपित आहे, सरप्राईज आहे, ते अर्थात आम्हाला सिनेमा पाहिल्यावर कळणार आहे. पण मला इथे सांग, आई इतकी बडबडी आहे, म्हणजे आमच्याशी माझ्याशी तर खूप त्या मस्त बोलतात आणि दिलखुलास बोलतात, त्यामुळे अ, घरातही अर्थात तुमच्यासोबत ते तसंच असणार.
हो. <laughs>
तीच आई जेव्हा शांत होते तेव्हा ती तुला किती त्रासदायक असतं?
हम्म. ते बॉम्ब पडण्याच्या आधी जी शांतता असते ना, ती ती शांतता असते की ते थोड्या वेळात आता बॉम्ब पडणार आहे आपल्यावरती, जोरदार धमाका होणार आहे.
अ! <laughs>
सो त्याची ती शांतता असते आणि ते कळतं लगेच. ते एक त्याचे काय असे स्पेसिफिक मी सांगू नाही शकत, पण तो प्रसंग घडतो आणि मग माणूस शांत होतो आणि मग अचानक वा!
पण आता मी खूप शांत झाले आता, खूप शांत झाले, काहीच नाही राहिलंय माझ्यामध्ये.
आता तरी शांत झाली. आता सगळेच आम्ही आता आता मोठे पण झालोय, प्रत्येकाला प्रत्येकाच्या जबाबदारी आहेत, प्रत्येकाला प्रत्येकाचं लाईफ आहे, पण ठीक असते. पण माझी रील आई म्हणजे रेणुकाताई आणि रिअल आई म्हणजे त्यांच्या पात्रामध्ये आणि माझ्या रिअल आईमध्ये सिमिलॅरिटी विचाराल तर एक प्रकारची आहे की त्या दोघीही घरात फन लव्हिंग आणि गंमत मस्ती मजा करणारे अशा असतात.
हा, त्यांच्या. हम्म, हम्म. हम्म.
पण जेव्हा ते बाहेर जातात, जेव्हा त्यांच्या कामाच्या ठिकाणी जातात, तेव्हा ते ज्या लोकांसोबत वावरतात ते अतिशय डिग्निफाईड, अतिशय काय म्हणतो आपण स्ट्रेट फॉरवर्ड आणि स्वतःची डिग्निटी मेंटेन करणारे असतात.
हम्म, हम्म, हम्म.
सो त्या दोन्ही आईंमध्ये ती मेजर एक सिमिलॅरिटी आहे की ते घरात वेगळे आहेत आणि बाहेर वावरताना स्वतःची डिग्निटी, स्वतःचं स्टेचर आणि काय म्हणतो स्वतःचा जो कडकपणा आहे ना ते मेंटेन करून असतात.
हम्म, हम्म.
की असा माणूस येऊन कोणी मस्करी वगैरे नाही करू शकत असं सहसा.
हम्म, हम्म, हम्म.
घरात ते खूप करतील, पण बाहेर जाऊन लोक थोडेसे बाबा असतात, एक डिस्टन्स ठेवूनच असतात. तशा त्या दोन्ही आया माझ्या ती रील आई आणि रिअल आई आहे.
तो रील आणि रिअल मध्ये. अ, उत्तरचं तुम्ही पाहिलंय उत्तर?
नाही, एक फ्रेम सुद्धा पाहिलेली नाहीये मी. फक्त टीजरमध्ये जे काय मला दिसतंय तेच दिसतंय, बाकी मला काहीही दाखवलेलं नाहीये आणि या मुलाने मला काहीही सांगितलेलं नाही फिल्ममध्ये काय आहे ते.
तुमच्यासाठी सरप्राईज.
तू बघ, तू बघ एवढंच करतोय, बाकी काही करत नाही मी तो मुलगा.
मी मी माझं ठरवलेलं आहे, मी आयुष्यभर कोणाला आता काही सांगणार नाहीये. मी
पण तुला इथून वाटतंय म्हणजे अ- अर्थात आ, खूप प्रॉमिसिंग वाटतंय ते उत्तर. नंतर कदाचित abhinay berde एक अ, वेगळ्या पद्धतीनं आम्हाला वेगवेगळ्या भूमिकांमधनं समोर येईल. आणि जसं तू म्हणालास तसं की नुसतं सिनेमा नाही, स्वतः तर नाटक अशा वेगवेगळ्या माध्यमातून ज्यांच्या ज्यांच्यासोबत तुला काम करायचंय.
शंभर टक्के
सो आत्ता उत्तर तू आम्हाला माहिती नाहीये, त्यांनाही माहित नाहीये, पण तुझ्यामध्ये उत्तरने सिनेमा संपल्यानंतर किंवा आता जी एक प्रोसेस सुरू आहे, तुझ्यामध्ये अभिनेता म्हणून, माणूस म्हणून उत्तरने कोणता चेंज आणलाय?
स्वतःवरचा कॉन्फिडन्स माझा खूप वाढलेला आहे.
मला माझी प्रोसेस काय आहे ही अजून क्लिअर झालेली आहे की मला ॲज अन ॲक्टर माझ्या पात्राला, माझ्या या स्क्रिप्टला, माझ्या सिनेमाला काय पद्धतीने अप्रोच करायचं आहे हे मला खूप क्लिअर झालेलं आहे.
हं.
मला असं वाटतं कुठेतरी मी माझ्या कामाचा बेंचमार्क सेट केलेला आहे आत्ता.
हं.
म्हणजे बेंचमार्क म्हणजे मी असं असं नाही म्हणत आहे की बाबा तुम्ही आता बघाच ऑस्कर विनिंग परफॉर्मन्स आहे, असं मी अजिबातच म्हणत नाही.
<chuckles>
पण मी स्वतःसाठी एक बेंचमार्क सेट केला आहे की आता मला हे जो आहे ह्याच्यावरती जायचं आहे.
बरोबर. बरोबर.
सतत त्यालाच हिट करायचं असं नाही, त्याच्यावरती मला काम करत राहायचं आहे.
हं.
सो ती गोष्ट माझ्यासाठी क्लिअर झाली आहे. आणि जेव्हा सिनेमा मला ऑफर झाला ना, तेव्हा मी अशा पद्धतीचा सिनेमा मला येईल आणि मी त्याच्यात काम करेन हे मी कधी इमॅजिन नव्हतं केलं.
हं.
माझं जे करिअर आहे ते मी लहानपणापासून इमॅजिन करत आलो आहे, स्वप्न बघत आलो आहे की मला अशा प्रकारची भूमिका करायची आहे, मला हा जॉनरा करायचा आहे, मला हा अ, अ, अशा प्रकारचा सिनेमा करायचा आहे.
हं, हं.
पण उत्तरसारखा सिनेमा मला कधी करायला मिळेल किंवा मला कधी करायचा आहे असा थॉटच माझ्या डोक्यात कधी आला नाही, कारण याची स्पेसच वेगळी आहे.
हं, हं.
हा तुम्ही जर उदाहरणार्थ वेकअप सिड, उडान, दिल चाहता है, अशा या स्पेसमधला हा सिनेमा आहे.
हं.
सो त्यामुळे अशा स्पेसमध्ये मी कधी काम करेन ह्याचा विचार मला फार आला नाही. आणि मला खूप असं हसू येतं की मी एवढा ओल्ड सिनेमा बघतो, मी एवढ्या वेगळ्या वेगळ्या प्रकारचे सिनेमे बघतो, पण आपण अशा प्रकार अशा प्रकारच्या सिनेमाचा भाग होऊ शकतो असं आपल्या कधी डोक्यात आलं नाही.
वाटला नाही.
आणि सगळ्यात मोठी गोष्ट, हा जर अख्खं वर्ष तुम्ही बघाल तर सगळ्या नवीन दिग्दर्शकांनी सिनेमे केलेत, सगळ्या डेब्युटंटनी सिनेमे केलेत आणि त्याच्यापैकी दोन दिग्दर्शकांसोबत माझा सिनेमा येतोय त्याच वर्षी, सुबोध खानोलकर, दशावतार, क्षितिज पटवर्धन, उत्तर.
हं. हो, हो. हो, हां.
सो त्यासाठी I am very grateful
आणि दशावतारचं यश अ, एक एक थोडंसं असतं, टॉनिक असतं ना आपल्याला, की आपलं पुढचं अ, हे सेट करायला.
hundred percent. हा, आणि एवढी गर्दी असताना पण लोक तुम्हाला नोटीस करतायत, तीही तुमच्यासाठी एक खूप चांगली गोष्ट असते.
हं.